काय माझ्या जीवाला आलं या, का बरं बसले म्हणजे?
मग हिथं जा तर चाल.
चप्पल तुटली या, चप्पल नाही, एका पायात असली, एका पायात असली. का करू?
मग का मग ऐकून घे, तुला चपल्या बिन घेतो तुला. कुठं चालली नटून थटून? अय ताय, कुठं चालली?
दवाखान्यात.
चालत कुठं चालली?
चालत जाणार आहे मी.
मग तुला तोंड नाही का माणसाची नेहा म्हणायला ही?
नको मला तुमच्या गाडीवर.
आ मग त्याला घेऊन जा, आबाला घेऊन जा त्याला गाडीवर.
बाबा बी तुमचाच बाबा आहे.
मग त्याला घेऊन जा, चालत जा ना. अशी किती दिवस ही करणार आहे एकटी?
मी जायला नाही, इष्ट आहे मग.
न इतकी तू ही आहे गरिबिष्ट, इतकी ही आहे तू, किती दिवस असं राहणार आहेस तू आमच्यापासून?
मी राव वाटेल तर बरं. देताय पैसे, देताय?
आ?
पैसे.
पैसे कशाला?
दवाखान्यात काय
मग काम केलेलं ही तो कुठं ठेवलंच?
रुपडे काय का माझ्यापाशी?
न तू काम केलेलं आता.
मी केलेलं मला खायला नका.
कामाला जाते म्हणते, मग कामाच पैसे कुठायचं?
खायला नका मला.
आज कसा आवाज बसलाय पाक?
मरायला लागली तुमच्या टेन्शन.
जुलाबला एवढं जुलाब लागूस तर खायचंच नाही, मापात खायचं. हा आणि लोकांचा आहे म्हणून पोट लोकांचा आहे का? हाणलाच निवांत शेजाऱ्यात दाबून आपलं काय तर कुरकुरं बिरकुरं, भजी बिजी.
तुमच्या पप्पाने ठेवले तिथं भजी. देताय पैसे?
पैसे काय करायचं आहे? नेतो तुला गाडी, चल.
नको नको.
गाडी नेतो की.
गाडीवर नेल्या पत्र ठोकून द्या असं म्हणायचं नाही.
तू पत्र ठोकू नको म्हणजे?
हा.
अगं तू दिलं ना दिलं आम्ही ठोकणारच आहे ग.
बरं, ठोकून दावा.
मग जागे तुला एवढं एवढं घमंड आहे म्हणल्यावर जागे तू.
मग तेच म्हणते ठोकून दावा.
आ? अगं आजारी पडले तर तुझं हिवळ्या झालं या.
ए मी मिली तर शेवटच्या श्वासापर्यंत मी बांधून देणार.
मग जा, मग जा, तुझी तुला इचरायचं पण आमचं काय काम नाही.
मग विचारताय कशाला?
ए तुला इचरतच नाही आम्ही, जा.
ए, नका विचारू.
आमचं आमचं इचरायचं चुकतं या. बसतो मी निवांत आपला, जा. अशी कमरेवर हात देऊन उभा राहून जा की, कशाला थांबली जाता इथं?
पैसे नाही का आता? का आता तोंडी टाकले, आता मला पैसेच पाहिजे.
पैसे रुपड्यात येत नाही पैसे कोण तुला पैसे देऊन काय कारण? का बसले उन्हात आता? ऐ.
पैसे देताय मग वाट बघते.
ओक तुला तुला सांगतो, पैसे उन्हात बसलं काय बसलं तुला नेतो गाडीवर, पर पैसे काय भेटणार नाही तर उन्हात असं बसून होत असतं या. बस गाडी चल नेतो.
पत्र ठोकून देणार नाही तर.
काय ती बघायला पत्र्याचं पुढं पुढं आणि आणि तुला विचारून आम्ही कोण करणार आहे या? हा अगं 15 दिवस झालं तू एकटी करून खाते, गळली पाक गळली. आता जर जरा सुधर, घरातलीच माणसं उपयोगाला येते एवढं लक्षात ठेव.
म्हणून तुम्हाला तोंडी टाकलं.
ओ.
माझी मी जाते चालत.
तुला ओके इकडं बघ.
मी चालत जाते.
ऐकून घे.
मी चालत जाते.
शेवटी कसं असतंय माहित आहे का?
मला तुमची गाडी ए असलं लेक्चर द्यायचं असं मला तुमच्या गाडी नको नको, मला असलं काय नका सांगू.
लेक्चर लेक्चर लेक्चरचा विषय नाही. माणूस मेल्यानंतर कितीही पैसा कमवला, काय जरी केलं, हिथंच ठेवायचं सगळं.
हा, मग ते तुम्हालाच कळलं पाहिजे. किती बी घरं बांधली तर हिथंच ठेवून जायला, घेऊन जायला नाही सगळं.
मग ओ, ऐकून घे माझं, मी चांगलं सांग, सोनं ऐकून घे, सोनं आजचं उद्या होईल, पण निवारा सगळ्यात महत्वाचा आहे.
निवारा बी आजच्या उद्या होईल भाऊजी.
ताय, तसं नसतंय.
पण आता पत्र आणले नाही, मग एक तोळा त्या संग आला काय मरत होता का?
ताय. ताय, आपल्याला पहिल्यांदा ऐकून घे.
मग आता चला एक तोळा घेऊन येऊ आणि दवाखान्यात बी जाऊन येऊ.
तुला दवाखान्यात नेतो मी. काय ऐकून घे.
मग नको मला दवाखान्यात.
तुला पटलं की कर, नाही काय गरज नाही. मीच सगळ्याच्या घराच्या चांगल्यासाठी झटतोय. मी काय माझ्या एकट्या स्वतःसाठी हे करत नाही, एवढं लक्षात ठेव. निवारा करतोय म्हणजे सगळ्यासाठी करतोय, या लेकरा बाळासाठी करतोय. ही तुझ्या डोक्यात भरू दे.
होय होय.
आणि लोक लय दिवसाची नसती ती, आपलीच आपल्याला उपयोगी येते, एवढं लक्षात ठेव. आता काय?
आपली सकट आपल्याला नाही ती. नाही ती.
आता आजारी पडले जाई परकीय माणसाला मला गाडीवर न्यायचा.
मी त्यांच्या गाडीवर का बसेल? मला काय इष्टी नाही काय?
मग?
मला इष्टी नाही का?
मग तू तू ना इष्टीचा आहे, पण तुला परका माणूस कोण नेणार आहे का?
ए, मी परक्या माणसाला म्हणतच नाही जरा, पण आपलं काय म्हणायची गरज आहे का? ए, दीर हिकडा, नवरा हिकडा, आणि परक्या माणसाला का टेन्शन देऊ? ती इष्टीन चालत जाते.
हा, मग चल बस, गाडीवर येतो.
मग पैसे देताय मग एक तोळा घेताय?
उन्हात बोंबलत फिरू नको ग. माणसं नावं ठेवती ती जरा.
एक तोळा घ्या. ए, मला सगळीच नावं ठेवते ती. ए, मी सगळं वाचते, कमेंट सगळं वाचते, पण मला कुणाचं घेणं देणं नाही. ए, मला पटतंय ते मी करेल. मी त्यांना वाटतं मी कमेंट वाचत नाही, पण तिने बी चॅनलच्या मी कमेंट वाचते भाऊजी, व्हिडिओ बघते. तुम्हाला वाटतं तिकडे जाऊन झोपते बसते, माझं ध्यान असतं सगळीकडे. हं. कारण मी मिरच्याला गेले, पत्र ठोकलं आणलं, ठोकलं नाही अजून ते. आज या बसले, पण आज पोटात आणि हे कालपासून दुखत होतं, पण ते आता जावं म्हणलं म्हणून चालली आहे या आता दुपारची
मग चल दवाखान्यात येतो हा.
हा, मी दवाखान्यात मिस्त्री इकडे तर वर मिस्त्री बोलवायचा.
पुन्हा?
मिस्त्री बोलवायचा.
ताई, तुला खरं सांगू का?
हा.
तू काळ्या दगडावची पांढरी रेष ओढून सांगतो, तू किती जरी अडवलं तर आम्ही नेणारच, ही रावणारच.
हा. बरं बरं राव.
आम्हाला अजून काका कोणी ही लय मूर्त बघायचं आहे. काय विचारणार आहे?
काय काय विचारायचं असं ना, माझी मी बघेल ना काय विचारायचं.
तू काय मापाई दिसत नाही.
जावा.
तुला एखाद्याच व्यक्तीला चांगला जरी हे केलं ना, हे केलेलं माणसाला हे कळत नाही हा. का उन्हात का बसली आहे?
काय माझ्या जीवाला आलं या, का बरं बसले म्हणजे?
मग हिथं जा तर चाल.
चप्पल तुटली या, चप्पल नाही, एका पायात असली, एका पायात असली. काय करू?
मग का मग ऐकून घे, तुला चपल्या बिन घेतो, तुला चपल्या नेतो.
चपल्या ते दुकानदार फुकाट देतोय मला.
फुकाट काय दे मग मागली का तुला?
मला देतोय फुकाट.
हा?
ते मला फुकाट देत.
लागली फुकाट देते ते. तुला चपल्या घेतो, दवाखान्यातनं जाऊन आणतो.
पण घर बांधून देणार नाही मी तुम्हाला. हेच म्हणायचं आहे, घर बांधून दे.
जा की मग.
हा, मग राहू दे.
मग अगं तुझ्यासाठी आम्ही आमचा जीव अडवतोय, मग तुझ्यासाठी मग काय करणार?
ए, नको ए, जीवच वळवू नका.
मग तू जा चालत.
हा, मी जाय चालत नाही.
जा. जा.
जाईल नाही, इथंच बसेल.
तू जा, तुझ्यात लय हिंमत आहे ग.
मी इथंच
तू तू स्व कर, तुझ्यावर जगणारी मुलगी आहेस तू.
मुलगी नाही मी, बाई आहे.
हा, तू जा, जा तू.
राहू दे, काय नडलंय का?
म्हणलं राहायचे काय?
ए राहू दे, काय गरज नाही तुला. जर आमची किंमत नाही, आम्ही एवढं सोन्याचं दात कण्यावर करून तुला एवढी ही गरज नाही म्हणल्या काय गरज आहे आम्हाला तर? हा, तुला जावजी माया येईना, दिराजी येईना, नवऱ्याची येईना, मग किती दिवस, मग किती दिवस, मग किती दिवस हे करणार आहेस तू?
गावात का केलंय माझ्या नवऱ्यानं का केलंय, नवऱ्यानं का केलंय
हा, जा वागत तिकडे उन्हात शर्ट हिंडवते त्या कडवाळ्या खालतं, तुला थोडी सुद्धा जाणीव येत नाही. हा, आज 15-20 दिवस झाले तो नुसतं धिंगाणा उपकार करते.
मग हिंडवू द्या की, का उपकार करते का माझ?
ओके ताई, कसं असतंय माहिती आहे का?
भाऊजी कसं सांगा, 20 दिवस तुमची बायको राखायला लागली, माझी बायको उन्हात इतके दिवस मी राखत होती तेव्हा नाही भाऊजाई राखते शर्ट.
अगं अगं त्यावेळेस ते घरातलं तर काम करत होती,
मग आता का मरते का घरातलं बाहेरचं?
मग आता तू घरातलं तर करते का?
मग आता तुम्ही काय करा, तुम्ही स्वयंपाक करून तिला खाया घाला म्हणजे सरळ होईल.
ओके राहू दे, तू काय चांगलं समजून घेणार नाही.
मी समजून बी घेणार नाही,
मला आबा निहाचा म्हणला होता तू येत नाही, राहू दे, काय गरज आहे का एवढं? जा चालत, माणसापाशी तू उभा नाही राहू नको, तू जा चालत.
मी सावलीला उभा राहील येऊन तिथं. मी काय भीती काय तुम्हाला?
हं मग जा की.
मी भीते का तुम्हाला?
हं
कुठं मी उभा राहील?
उभा राहा, नाही जा निघून, मला काय घेणं देणं नाही. एखाद्या व्यक्तीला चांगलं कसं असतंय माहित आहे का? एखाद्या व्यक्तीला चांगलं सांगितलेलं कधी संपत नसतं, समजत नसतं या. त्याला दुसऱ्यांचीच माहिती येते, दुसरी म्हणजे आपली वाटते, एवढं लक्षात ठेव. तुला घरातल्याची किंमत नाही, पण एक वेळा अशी येणार ना तुझ्यावर, घरातल्याची क्षणाक्षणाला आठवण येणार.
आल्यावर बघा, एक कालवा करू नका, एक कालवा करू नका.
कालवाजाना विषय नाही, मी जे बोलतोय ते सत्य होणार एक ना एक दिवस, एवढं लक्षात ठेवू.
हो ना मोर दे.
तुला कसं सगळं साडीपासून ही बरं आजपर्यंत 10 वर्ष लग्न झाली, सगळं जाग्यावर मिळलंय, त्यामुळे तुला कुठल्याच गोष्टीची किंमत नाही. तुला जर किंमत असते का तर तू असं केलंच नसतं. आई बाप्पा येत अनवाणी कामाला जातो रोजगाराला, ही विसरू नको, एवढं लक्षात ठेव.
नाही तुम्ही चपली आणून देत होते.
नाही नाही, ही दिवस विसरू नकोस.
नाही नाही तुम्ही चपली आणून देत होता मला.
हां
नाही नाही तुम्ही चपली आणून देत होता.
राहू दे, तुझ्या संग लय बोलण्यात काय मजा नाही.
मग बोलूच नका म्हणले तुम्हाला. का मागे चिट्ट्या घेऊन फिरली का? बोला बघा, फोन आला बघा.